मुसलमान धर्मांतर करावं. काही वर्ग असा आहे, तुम्हाला नोकरी नाही, घर नाही, तुमचं लग्न होत नाही, आम्ही देतो, आमच्या धर्मात आहे. प्रलोभन. जसं राजकारणामध्ये सुद्धा पक्ष बदलणारी माणसं काही प्रलोभनानं बदलतात आणि काही भीतीनं बदलतात, तसं या बाबतीमध्ये पहिली देशनिष्ठा, ज्या मातीत आपण जन्माला आलो त्याच्याविषयी एकनिष्ठ असणं, याचं नाव आहे देशनिष्ठा. आपल्या देशातला इतिहास आहे, एक आफ्रिकन सरदार आपला देश लुटण्याकरता आला होता आणि दिल्ली परिसरामध्ये तो तळ ठोकून होता. आपल्या मराठ्याच्या सैन्याच्या बरोबर तो लढत होता, पण मराठ्याचं सैन्य ऐकत नव्हतं. मराठ्याच्या सैन्याचे सरसेनापती सदाशिवभाऊ पेशवे होते. एके दिवशी दुपारी आपलं मराठ्यांचं सैन्य स्वयंपाक करण्यात गुंतलेलं होतं आणि धुराचे असे लोट चाललेले होते. त्या आफ्रिकन सरदारने काही माणसं पाठवली, जा बरं काय चाललंय त्यांचं बघून या. पाहिल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की आता स्वयंपाक करण्यात गुंतलेले आहेत आणि आफ्रिकन सरदारनं अचानक हल्ला चढवला. हल्ला चढवल्यानंतर सदाशिवभाऊ पेशवे मारले गेले. अनेकांना मारत मारत तो आफ्रिकन सरदार मारत आला. त्यामध्ये एक इब्राहिम खा गार्डी नावाचा मनुष्य हातामध्ये सापडला. पकडला त्याला. काय रे नाव तुझं? माझं नाव इब्राहिम खा गार्डी आहे. असं? अरे तुझं नाव तर आमच्या धर्माचं नाव आहे आणि तू मराठ्याच्या बाजूने लढतोस. एक काम कर ना, तू आमच्या बाजूने युद्ध कर, तुला मोठं पद देतो, मागशील ते देतो. इब्राहिम खा गार्डीनं सांगितलं, नाही नाही, ज्या मातीनं मला जन्म दिलाय, ज्या मातीनं मला मोठं केलंय, त्या मातीशी मी बेमान होणार नाही. इतिहास सांगतो, इब्राहिम खा गार्डीचे तुकडे तुकडे झाले, पण त्याने देशनिष्ठा सोडली नाही. याला म्हणतात देशनिष्ठा. दुसरी धर्मनिष्ठा. ज्या धर्मात आपण जन्माला आलो त्या धर्माविषयी एकविध राहणं. धर्म बदलण्याची शक्ती नाही. कसा जरी धर्म असला तर तो आपला धर्म आपण सांभाळलाच पाहिजे. धर्म का सोडला, अगाजीवीचा धर्म गेला तरी सर्व सुखाचा थारा मोडला. भगवान म्हणतात धर्म जर सोडला तर सर्व संपूर्ण नष्ट होतो. म्हणून श्रेयान स्वधर्मो विगुणः परधर्मात स्वनुष्ठितात स्वधर्मे निधनम श्रेयः परधर्मो भयावह.
आपल्या धर्मात मरण जरी आलं तरी चांगलं आहे, पण दुसऱ्याच्या धर्मामध्ये जाणं हे मरणापेक्षा वाईट आहे. इतिहास आहे आपल्या देशातला. छत्रपती शिवाजी महाराजांचे सुपुत्र छत्रपती संभाजी महाराज धोक्याने पकडले. आळंदी जो तुळापूरचा संगम आहे तिथं डांबून ठेवलं आणि त्या दुष्टाने हालहाल हालहाल केले महाराज. ते सांगू सुद्धा वाटत नाही. आणि शेवटचा श्वास असेपर्यंत सांगितलं, बदलणार नाही धर्म, धर्मनिष्ठ आहे. गुरु गोविंद सिंहाची दोन कोवळी कोवळी मुलं भिंतीत गाडून मारली, पण त्या मुलांनी सांगितलं धर्म सोडण्याची शक्ती नाही, आम्ही सोडणार नाही, मेली पण धर्म सोडला नाही, धर्मनिष्ठ आहे. तिसरी आहे नीतिनिष्ठा. आपल्या धर्माने नीती सांगितलेली. जोडून या धन उत्तम
उत्तम व्यवहारे, जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेद करे, उदास विचारे वेद करे.
उत्तम व्यवहारानं धन प्राप्त करावं आणि खर्च करत असताना भोग, संग्रह आणि दान तीन प्रकार आहेत. त्या दान करत असताना अभिमान धारण करू नये. एक महापुरुष श्रीमंत खूप होते आणि त्यांच्याकडे मागण्याकरता आलेली लोक असं लाईन लागायची. लागलेल्या लाईनीला ते आपल्या शक्तीप्रमाणे दान द्यायचे, पण देत असताना मात्र खाली पाहून द्यायचे. त्यांना विचारलं, एवढे तुम्ही दाते आहात आणि दान देताना खाली पाहता. खाली माणूस केव्हा पाहतो? अपमानाची वेळ आल्यानंतर मनुष्य खाली पाहतो आणि तुम्ही खाली पाहून दान देताय. त्याने सांगितलं, देणार जो देत है भेजत है दिन रीन, लोक हम पर भ्रम धरत है या ते नीची नाही. देणारा परमात्मा आहे, तो देतो सारखा, आणि लोक मलाच म्हणतात हे देत दाते आहेत म्हणून, याच्याकरता मला लाज वाटते म्हणून मी खाली पाहतो. जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वीच करी, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीव खाणी. नीतिनिष्ठा.
एक छोटा प्रसंग सांगेन. आर्य चाणक्य नावाचे राजनीतीमध्ये फार प्रसिद्ध होऊन गेले. आर्य चाणक्याची एक नीती आहे महाराज. राजदरबारामध्ये खूप चांगला त्यांचा राजदरबार होता. आर्य चाणक्यांचे लौकिक परदेशापर्यंत पोचला, चीन देशापर्यंत पोचला. आणि चीनचा एक माणूस कसं राज्य चालवतात याचा अभ्यास करण्याकरता मुद्दाम भेटण्याकरता आर्य चाणक्य एका सामान्य झोपडीमध्ये राहत होते. भल्या पहाटे चार वाजता उठून राजदरबारातलं काम लिहित होते. चीनच्या माणसाला भेटण्याची वेळ मिळाली सकाळची पाचची. बरोबर पाच वाजता तो झोपडीतून बसला. आर्य चाणक्यांच्या पुढे दोन समया होत्या. खाली बसल्यानंतर आर्य चाणक्याने एक समय विझवली आणि दुसरी समय पेटवली. चीनच्या माणसाने पहिलाच प्रश्न केला, माझा पहिलाच प्रश्न असा आहे की पहिली विझवली का आणि दुसरी पेटवली का? मग आर्य चाणक्याने सांगितलं, ही पहिली विझवलेली समय राजकारभारातलं काम पाहण्याची समय आहे आणि तुम्ही मला भेटायला आलात ते खाजगी भेटायला आलात, पण खाजगी कामाकरता राजदरबारातल्या समयचं तेल मी जाळत नाही, याच्याकरता ती विझवली आणि दुसरी पेटवली. काय आदर्श महाराज आपल्या देशातला. असा जर आदर्श असला तर रामराज्य येण्याकरता काही वेळ लागणार आहे का? मुद्दा एवढा करता सांगतो, ही नीती आहे. तिसरा प्रकार आहे संस्कृतीनिष्ठा. चौथा असेल, चौथा प्रकार आहे संस्कृतीनिष्ठा. ज्या संस्कृतीमध्ये आपण जन्माला आलो त्या संस्कृतीविषयी आपण अनन्य राहिलो पाहिजे. छोटा प्रसंग आहे. ज्या काळात स्वामी विवेकानंद शिकागो धर्म परिषदेला आपण होऊन गेले, निमंत्रण नव्हतं, पण संयोजकाला जाऊन विनंती केली, बाबा अरे मी हिंदुस्थानहून आलोय, आमच्या हिंदुस्थानमधलं सनातन धर्माचं तत्व जगापुढे मला मांडायचंय, मला संधी द्या. त्यांनी सांगितलं तुम्हाला आमंत्रण नाही, पण तुमचा अपमान करायचा नाही म्हणून तुम्हाला फक्त साडेचार मिनिट वेळ. तर साडेचार मिनिटात काय सांगणार महाराज? जिथं सांगत असताना दोन तास पुरत नाही तिथं साडेचार मिनिटात काय सांगणार? स्वामी विवेकानंद उभे राहिले. समोर देशात जगातले मोठे मोठे महान धर्मपंडित अभ्यासू माणसं पाहिली आणि मनामध्ये थोडा वचक बसला. काय बोलावं कळेना. हिंदुस्थानच्या दिशेने मान वळवली आणि वळवून आपले गुरुवर्य रामकृष्ण परमहंसाचं स्मरण केलं. स्मरण केल्यानंतर दिव्य प्रकाश आपल्याकडे येतो याची जाणीव झाली आणि समोर तोंड करून समोर बसलेल्या माणसाला उद्देशून उद्देशून इंग्रजी भाषेतून my brothers and my sisters असं म्हटल्याबरोबर जगातले विद्वान उभे राहिले आणि टाळ्याचा कडकडाट झाला. अरे हे सामान्य मनुष्य नाही, सगळ्या जगाला माझं म्हणतोय, व्यापक आहे हा.
असंच स्वामी विवेकानंद एका दिवशी चालले होते व्याख्यानाला. जात असताना पाश्चात्य देशातला एक तरुण समोरून येत होता. निसर्गतः पाश्चात्य देशातली माणसं चिकित्सक असतात, आपल्या देशातली माणसं स्वभावतः भाविक असतात. चिकित्सेतून विज्ञानाचा जन्म होतो आणि भाविकतेतून अध्यात्माचा जन्म होत असतो. समोरून आला तरुण. आल्यानंतर स्वामी विवेकानंदांना म्हणाला, स्वामीजी मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. काय आहे? आपली संस्कृती जगण्याकरता चार गोष्टी बदलू नयेत. देशभाषा, वेशभूषा, खानपान, देहसंबंध. चार गोष्टी बदलू नयेत तर संस्कृती जगेल, नाही ते जगणार नाही. हे वाक्य परमश्रद्धेय रामसुखदाजींचं वाक्य आहे. काही झालं झालं तर या गोष्टी बदलू नये. पहिल्यांदा देशभाषा, आपल्या देशातली भाषा जी आहे ती बदलू नये. हा पाचव्या क्रमांकाचा मुलगा आहे, बाळा हात मागे बांधले, तो मातीकडे नको बघू, तुला विचारायचे मला. शृंगार म्हणजे कळतं का रे तुला? शृंगार काय? शृंगार म्हणजे नाही सांगता येत. बरं मेकअप कळतं का? हा हातच्या कात मला अर्थ कशाला? मेकअप मराठी आणि शृंगार इंग्रजी, त्यांची चूक नाही, आपली चूक आहे. आपण मराठी बोलत असताना मध्ये इंग्रजी शब्द मिसळून बोलू लागलो, त्याचा दुष्परिणाम कालांतराने मराठी भाषिकांना मराठी कळेल की नाही कोणास ठाऊक महाराज. ज्या मराठी भाषेविषयी ज्ञानोबा म्हणतात, माझा मराठाचे बोल कौतुके अमृतातेही पैजा जिंके. कोणी याच्यातला एखादा माणूस म्हणेल हा बुवा इंग्रजीच्या विरोधात दिसतो. मी इंग्रजीच्या विरोधात नाही. शाळेत होतो तो पण इंग्रजी भाषेमध्ये माझा पहिला नंबर होता. पण पुढचं ऐका, बोलायचं आहे ना तुम्हाला, शंभर टक्के इंग्रजी बोला, शंभर टक्के शुद्ध मराठी बोला. आमचे वैकुंठवासी गुरुवार मामासाहेब दांडेकर जुन्या काळातले विलायतले ते एम ए होते. कितीतरी कीर्तन आम्ही ऐकली, चुकून इंग्रजी शब्द तोंडातून बाहेर पडत नव्हता. मी सांगतो याच्याकरता देशभाषा, वेशभूषा, खानपान आणि देहसंबंध. स्वामी विवेकानंदांनी आपल्या देशातली वेशभूषा धारण केली होती. डोक्यावर भगवा फेटा, भगवी कपनी, खाली भगवी लुंगी. फक्त योगायोगाने पाश्चात्य देशातला एक चप्पल मात्र पायात घातलेला होता. तो समोरून येणाऱ्या तरुणाने विचारलं, स्वामीजी मला प्रश्न विचारायचा आहे, सगळ्या वेशभूषा तुम्ही तुमच्या देशातली घेतली आणि आमच्या देशातला फक्त चप्पल घेतलाय, हे झालंय का केलंय? स्वामी विवेकानंदांची संस्कृती निष्ठा जागी झाली आणि एका क्षणात उत्तर दिले, तरुणा हे झालं नाही, हे केलंय. याचं कारण आहे तुम्हा पाश्चात्य देशाची संस्कृती भोगप्रधान आहे आणि तिला पायाखाली तुडवण्याकरता तुमचा चप्पल घेतलाय, आणि माझी संस्कृती त्यागनिष्ठ आहे, डोक्यावर धारण करतो. याचा धरेन अभिमान,
याचा धरिना अभिमान,
याचा धरेन अभिमान,
याचा धरिना अभिमान,
याचा धरीन अभिमान करीन आपुले जतन. अध्यात्मनिष्ठा, सॉक्रेटिसला विषाचा प्याला दिला तरी त्याने निष्ठा सोडली नाही. आणि सहावी निष्ठा आहे भक्तिनिष्ठा. आपल्या जवळ झालेला इतिहास आहे महाराज. भगवती सीता मातेला रावण अपहरण करून घेत चालला होता आणि अडवण्याकरता जटायूने प्रतिकार करायला सुरुवात केली. रावणाने जटायू भगवंताला विचारलं, अरे तुझं मरण कशात आहे? ख खोटं खोटं बोलले नाही, खरं बोलले. माझं मरण माझ्या पंखात आहे. जटायूने रावणाला विचारलं, तुझं मरण कशात आहे? म्हणजे माझ्या अंगठ्यात आहे. खोटं बोलला. आणि अंगठ्याचा छेद घेण्याकरता जटायूने जी भरारी मारली, भरारी मारल्याबरोबर हातात धरलं रावणाने आणि पंख दोन्ही छेदून टाकले. रक्ताबंबाळ झालेला जटायू हे राम हे राम हे राम असं म्हणत अशा प्रकारचं कुंथत होतं. इतक्यात भगवान प्रभू रामचंद्र विचार करतात, माझं नाव कोण घेत आहे? बरोबर दिशेनं आली आणि आल्यानंतर पाहिलं तो जटायू. विचारलं, बाबा अशी का तुझी अवस्था झाली? सांगितलं, हो तो रावण दुष्ट भगवती सीता मातेचं अपहरण करत होता, त्याच्याबरोबर मी युद्ध करत असताना मी खरं बोललो आणि माझे दोन्ही पंख त्याने छाटले, मी रक्ताबंबाळ झालो. भगवान प्रभू रामचंद्राने आपल्याला जवळ ते तीर्थ आहे, टाके त्याला आपण म्हणताय, बाण मारून तीर्थ काढली बाहेर, एकशे आठ तीर्थ काढले, जटायूला पाणी पाजलं आणि सांगितलं, जटायू अरे मी जगाचा मालक आहे, तुला पुन्हा पंख देतो, देऊ का तुला पंख? जटायूने सांगितलं, नाही देवा, आता नकोय मला. तुमचं स्मरण करत करत मरण येणं तर अवघड असते आणि तुमच्या मांडीवर बसून तुमचं स्मरण करत करत माझा देह सुटला तर मला परमगती प्राप्त होणार आहे. याचं नाव आहे भक्तिनिष्ठा. अशी भक्तिनिष्ठा ज्याला म्हणतात, नामदेव महाराज ती प्रगट करतात. देह जाऊ अथवा राहू. मला असा प्रश्न असा आहे की देह गेल्यानंतर भक्ती कशी करणार? जगद्गुरु तुकोबाराय देवाला प्रार्थना करतात, नको जाऊ देऊ भंगा गात्रे माझी पांडुरंगा. भगवान परमात्म्याची भक्ती करण्याकरता देह जर हवाय, पण याचा अर्थ असा की परमात्मा आणि देह या दोघांची तुलना केली तर देहाला किंमत नाही, भगवंताला सगळी किंमत आहे. ते प्रेम आहे ते देहापेक्षा भगवान परमात्म्याला खूप प्रेम आहे. पण देह गेला तरी चालेल भगवान, पण देह जाऊ अथवा राहू पांडुरंगी दृढ भाऊ, तुमच्यामध्ये माझी दृष्ट श्रद्धा दृढ राहू. जसं लंकेमध्ये युद्ध चालू होतं. कुंभकर्णाला जागं केलं, उठा, झोपायची वेळ नाही, युद्धाची वेळ. कोणाबरोबर युद्ध करायचंय? राजा दशरथाचे चिरंजीव प्रभू रामचंद्र यांच्याबरोबर युद्ध करायचे. ते तर अतिरेकी नाही, त्यांच्याबरोबर काय युद्ध करायचंय? त्यांची पत्नी तुमच्या भावानं पळून आणली, का आणली? परत कर म्हणावं. काही माणसं अर्धांड असतात पण नीतीनं फार चांगली असतात. काही बोलायला फार सोमक असतात पण मनात कपटी असतात. मधुतिष्ठती जिव्हाग्रे हृदय तो हलाहलम, अशी काही माणसं असतात. कुंभकर्ण नाराज होता भावावर, पण नाईलाज झाला. पक्षनिष्ठा, भावाच्या बाजूने लढायचंय, पक्षनिष्ठा म्हणून जेव्हा कुंभकर्ण लढायला लागला, लढत असताना आवाढव्य स्वरूप म्हणतात, असे कवटाळ्यात वानर धरायचा, दाबायचा मारायचा, दाबायचा मारायचा. मारता मारता एक वानर हातामध्ये आलं, सुगंध सुटला, मूठ ढिली केली. विशाल, काय नाव रे तुझं? माझं नाव गंधमादन आहे. असं कोणता अत्तर लावून आलास? अरे आम्हा वारकऱ्याला कुठलं अत्तर माहिती आहे? मग तुझ्या अंगाचा सुगंध येतो तो? एका ऋषीने मला आशीर्वाद दिलाय, तेव्हापासून माझ्या अंगाचा सुगंध येतोय. अरे मला तुला प्राणदान द्यावं वाटतंय, पण मला एक तुला विचारायचंय, तू इथं युद्ध करतोयस, कोणाचा सेवक म्हणून युद्ध करतो? सांगितलं, मी रामाचा सेवक म्हणून युद्ध करतो. एकच बदल कर, मी रावणाचा सेवक म्हण तुला जीवदान देतो. कुंभकर्ण गंधमादनाने सांगितलं, कुंभकर्णा, रावणाचा सेवक म्हणून जगण्यापेक्षा रामाचा सेवक म्हणून मरण्यात मला आनंद आहे. त्याला म्हणतात भक्तिनिष्ठा. देह जाऊ अथवा राहू, पांडुरंगी दृढ भाव. भगवंताच्या ठिकाणी आपला भाव दृढ राहावा. हे भगवान, या भावाचं स्वरूप नामदेव महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात.
चरण सोडी सर्वदा, चरण सोडी सर्वदा,
विठोबा रखुमाई.